नमस्कार मित्रांनो, भारत सरकारमार्फत तब्बल नऊशे तेहतीस पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत गट अ आणि गट ब संवर्गाची विविध पदं भरली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त केंद्र सरकारमार्फत उमेदवारांना भरपूर सारे अलाउन्सेस आणि भरपूर सारे बेनिफिट देखील दिले जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी उत्तीर्ण आहात, तुमचं वय एकवीस ते बत्तीस वर्षादरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये देखील रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता असणार आहे. यामध्ये मित्रांनो S C, S T, physically disable आणि महिला उमेदवारांसाठी मात्र कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. अशाही उमेदवारांना फ्रीमध्ये या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, भारत सरकारच्या अंडर येणाऱ्या U P S C म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच संघ लोकसेवा आयोगामार्फत तब्बल नऊशे तेहतीस पदांची ही एक बंपर भरती असणार आहे. यामध्ये गट अ आणि गट ब संवर्गातील विविध पदं ऑनलाईन पद्धतीने भरली जात आहे. यामध्ये I S, I P S, I F S, I R S यांसारख्या महत्त्वपूर्ण पदांचा समावेश असणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी अर्जाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कोणकोणती ती पदं असणार आहे. या ठिकाणी I S, I P S, I F S, I R S यांसारखी अजून काही महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. तब्बल नऊशे तेहतीस पदांची ही एक मोठी आणि कायमस्वरूपी अशी भरती असणार आहे. यासाठी उमेदवारांना चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अर्ज करताना general, O B C, E W S कॅटेगरीच्या उमेदवारांना शंभर रुपये, तर बाकी उमेदवारांना मात्र कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, U P I आणि नेट बँकिंगसारख्या ऑप्शनचा समावेश आहे. यामध्ये वयोमर्यादेच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, या पदांसाठी उमेदवारांचं वय एकवीस ते बत्तीस वर्षाच्या दरम्यान मात्र असणं आवश्यक असणार आहे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना मात्र वयाची विशेष सवलत या ॲडव्हर्टाइजमेंटील पदांसाठी दिली जाणार आहे, ज्यामध्ये एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष, ओ बी सी उमेदवारांसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा वर्ष वयाची विशेष तरतूद असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी बघायला मिळते.
वेतन श्रेणीच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, लेवल दहानुसार उमेदवारांना या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त केंद्र सरकारमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही सविस्तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी सविस्तर ॲडव्हर्टाइजमेंटची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑल ओव्हर इंडिया तुमचं जॉबचं लोकेशन या पदांसाठी असणार आहे. उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम पात्र अशा उमेदवारांची प्रिलिमिनरी एक्झाम म्हणजे पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा म्हणजे मेन एक्झाम आणि सर्वात शेवटी मुलाखत घेऊन उमेदवारांना नियुक्ती या पदांसाठी दिली जाणार आहे. शैक्षणिक पात्रतेच्या बाबतीत कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे फ्रेशर उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. नऊशे तेहतीस जागेंची ही एक मोठी भरती असणार आहे. तर उमेदवारांसाठी एक चांगली संधी आहे. कायमस्वरूपी असा जॉब जर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. बाकी अधिकृत जाहिरात, ॲप्लिकेशनची लिंक, वेबसाईटची लिंक या सर्व गोष्टी मी या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम W W W dot U P S C online dot N I C dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संके संकेतस्थळावरती आल्यानंतर तुमचं स्वतःचं अकाउंट तुम्हाला तयार करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा email address, mobile number अचूक टाकायचा आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर सर्व डिटेल्स टाकल्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D, password टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि विचारलेले ज्या गोष्टी आहेत, जसे तुमची वैयक्तिक माहिती असेल, शैक्षणिक माहिती असेल, तुमचे फोटोग्राफ, सिग्नेचर तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अर्जाची प्रिंट घेऊन तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. बाकी फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायची, त्याची साईज किती असायला हवी याचे देखील डिटेल्स तुम्ही आपल्या या W W W dot Maha job hub dot in या संकेतस्थळावरती जाऊन देखील घेऊ शकता किंवा अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्हाला याबाबतचे सविस्तर अपडेट मिळणार आहे. तसेच या संदर्भाची पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. आता सिलेबसच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, प्रिलिमिनरी एक्झाम जी आहे ती तुमची दोनशे गुणांची असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा पद्धतीने एक्झाम असणार आहे. प्रिलिमिनरी एक्झाम क्रॅक केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मेन एक्झामसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये दोन वेगवेगळे पेपर तुमचे घेतले जाणार आहे. त्याचे देखील सविस्तर अपडेट तुम्ही बघू शकता. काय सिलेबस असणार आहे, किती मार्क्ससाठी हे प्रश्न तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे ते देखील तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ म्हणजेच या ॲडव्हर्टाइजमेंटची पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.